मिरजेतील शासकीय दूध योजना कर्मचारी सहकारी पतसंस्थेकडून दुकानगाळा खरेदीत 28 लाखाचा गैरकारभार झाल्याची तक्रार संस्थेचे सभासद सुहास पवार यांनी मिरजेच्या सहकार उपनिबंधकांकडे केली आहे. या प्रकरणी सहकार उपनिबंधकांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. या प्रकरणामुळे 2 दिवसात होणाऱ्या संस्थेच्या सर्वसाधारण सभेत या विषयावर गदारोळ होण्याची शक्यता आहे. शासकीय दूध योजना कर्मचारी सहकारी पतसंस्थेने संस्थेसाठी इमारत म्हणून दुकानगाळा खरेदी केला आहे. इमारत खरेदी करत असताना वार्षिक सभेत कोणत्याही प्रकारचा ठराव संमत केला नाही. संस्थेकडे इमारत खरेदीसाठी कोणत्याही निधीची तरतूद नसताना व उपनिबंधक कार्यालयाची परवानगी न घेता पदाधिकाऱ्यांनी हा कारभार केल्याची तक्रार आहे. सभासदांना कोणतीही पूर्वकल्पना न देता संचालक मंडळ व संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी वैयक्तिक स्वार्थापोटी गाळा खरेदी करून संस्थेच्या 28 लाखाचे नुकसान केल्याप्रकरणाची चौकशी व्हावी, अशी मागणी सभासद सुहास पवार यांनी मिरज सहकार उपनिबंधकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. या प्रकरणी सहकार उपनिबंधक सुनील चव्हाण यांनी चौकशी सुरू असल्याचे सांगितले.
नमस्कार, मी सुहास ज्योतिराम पवार, शासकीय दूध योजना मिरज येथील कर्मचारी आहे आणि शासकीय दूध योजना कर्मचारी पतसंस्थेमध्ये सभासद आहे. तरी साधारणपणे 2 वर्षापूर्वी संस्थेच्या संचालकांनी विनापरवानगी दुकानगाळा घेतलेला आहे, साधारण 28 लाख रुपये देऊन, आणि त्याची कोणतीही परवानगी DDRची घेतलेली नाही किंवा ठराव घेतलेला नाही. आणि आत्ता त्यांना विचारलं असता तर ते आम्ही पैसे भरू वगैरे असं म्हणतात. तर याबाबत तुमच्या स्तरावरून काय असेल ती कारवाई व्हावी. पाच नाही, पाच उपनिबंधकांना तक्रार दिलेली आहे, तर याबाबत कारवाई व्हावी.